श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला माईबाईची काही गाणी म्हणून दाखवते. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. श्री स्वामी समर्थ. आठ दिवसाच्या इतवारी डाळ घातली शिजाईला, घातली शिजाईला, डाळ घातली शिजाईला. एवढी कारंडी माझी लाडी, लाडी आली ग गुजाईला, आली ग गुजाईला, लाडी आली ग गुजाईला. आठ दिवसाच्या इतवारी डाळ घेतली येळाईला, घेतली येळाईला, डाळ घेतली येळाईला. एवढी करंडी माझी लाडी, लाडी आली ग खेळाईला, आली ग खेळाईला, लाडी आली ग खेळाईला. आठ दिवसाच्या इतवारी डाळ घेतली वाटाईला, घेतली वाटाईला, डाळ घेतली वाटाईला. एवढी करंडी माझी लाडी, लाडी आली ग भेटाईला, आली ग भेटाईला, लाडी आली ग भेटाईला. सवासनी ग सांगू गेली, सवासनी ग सांगू गेली, करंडावर माझ्या जाळी, करंडावर माझ्या जाळी. चुड्या राजसाला गई चारती, भाऊबंदाची कोणची आळी, बंधाची कोणची आळी, भाऊबंदाची कोणची आळी. सवासनी ग सांगू गेली, सवासनी ग सांगू गेली, करंडावरी माझ्या घोडा, करंडावरी माझा घोडा. चुड्या राजसाला गई चारती, भाऊबंदाचा कुंचा वाडा, भाऊबंदाचा कुंचा वाडा, भाऊबंदाचा कुंचा वाडा. सवासनी ग सांगू गेली, सवासनी ग सांगू गेली, करंडावरी माझ्या मोर, करंडावरी माझ्या मोर. चुड्या राजसाला गई चारती, भाऊबंदाचं कुंच घर, भाऊबंदाचं कुंच घर, भाऊबंदाचं कुंच घर, भाऊबंदाचं कुंच घर, भाऊबंदाचं कुंच घर. श्री स्वामी समर्थ.